नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी बेसन भेंडीची रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी मस्त चटपटीत ही भेंडी तयार होते. टिफिनला जर रोज रोज काय द्यायचं सुचत नसेल तर नक्कीच ही रेसिपी तुमच्यासाठी खास ठरणार आहे. लहान मुलं जर टिफिन खात नसतील तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. संध्याकाळी येताना टिफिन पूर्णपणे फिनिश होऊनच येणार ही माझी खात्री आहे. आणि टिफिनला जर द्यायची असेल तर ही भेंडी तुम्ही रात्री स्वच्छ धुवून कापून ठेवली तर सकाळच्या घाईत तुम्हाला बनवण्यासाठी खूपच फटाफटी तयार होईल, बिलकुल पण वेळ लागणार नाही. तर इथं मी अडीचशे ग्राम भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पूर्णपणे कोरडी करून घ्यायची की जेणेकरून चिकट होणार नाही. तर आता आपल्याला देठं कापून घ्यायचे आहे. तर सुरुवातीचा आणि शेवटचा देठ कापून त्याचे आपल्याला दोन भाग करायचे आहे. जर भेंडी खूपच मोठी असेल तर त्याचे चार भाग करायचे अशा पद्धतीने. तर सर्व भेंडी बघा मी इथे कापून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये पहिले मसाले ॲड करूया. या स्टेजला मसाले ॲड केले की आतपर्यंत मसाले मस्त कोट होतात आणि भेंडीला अगदी मस्त चटपटीत टेस्ट येतो. तर इथं मी एक चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा हळदी पावडर घालायची, एक मोठा चमचा भरून धन्याची पावडर घालायची, अर्धा चमचा आपण इथं गरम मसाला घालूया आणि मस्त भेंडी चटपटीत लागण्यासाठी अर्धा चमचा आपण चाट मसाला घालूया. सर्व मसाले छान भेंडीमध्ये एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. असं केल्याने मसाले एकदम आतपर्यंत भेंडीमध्ये मस्त कोट होतात आणि भेंडी एकदम चटपटीत लागते. ही क्रिया तुम्ही रात्री झोपताना जरी करून ठेवली तर सकाळच्या घाईत तुम्ही फटाफट ही भेंडी रेडी करू शकता. फक्त तुम्हाला याच्यामध्ये मीठ घालायचं नाही आहे. तर आता एका पॅनमध्ये अर्धा कप बेसन मी घेतलेलं आहे आणि त्याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं. तर साधारण एक मिनटं एकदम कमी गॅस करून याला छान भाजून घ्यायचं. कंटिन्यू आपल्याला चमचा जो आहे तो हलवत राहायचा आहे की जेणेकरून बेसन खाली लागणार नाही. एक मिनिटानंतर याचा कलर अगदी मस्त गोल्डन आणि सुगंध अगदी खरपूस येतो. तुम्ही पाहू शकता बेसन भाजून रेडी झालेलं आहे. साधारण एक मिनटं या बेसनाला भाजायला लागलेला आहे. तर सेम पॅनमध्ये इथे मी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल घातल्यानंतर लगेचच भेंडी याच्यामध्ये आपल्याला टाकून द्यायची. पण जेव्हा पण bhenichi bhaji तुम्ही बनवणार तेव्हा गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा, कारण की जर लो फ्लेमवरती तुम्ही भेंडी बनवली तर भेंडीला पाणी सुटतं आणि भेंडी चिकट होते. तर फ्लेम मीडियम ठेवूया आणि या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ आपण जेव्हा मसाला कोट केला होता त्यावेळेस बिलकुल पण टाकलं नाही, कारण की जर तसं केलं असतं तर भेंडीला पाणी सुटलं असतं. तर तुम्ही ही टीप लक्षात ठेवा, जर तुम्ही रात्री बनवून ठेवणार असेल तर त्याच्यामध्ये बिलकुल पण मीठ घालायचं नाही. तर इथं मी मीठ घातल्यानंतर व्यवस्थित भेंडी मिक्स केली आणि त्याच्यावरती झाकण ठेवून साधारण दीड मिनटं आपल्याला याला छान वाफवून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा. दीड मिनिटानंतर मी काढलेलं आहे झाकण. तर तुम्ही पाहू शकता भेंडी छान शिजलेली आहे. भेंडीला आपण मधून काप दिल्यामुळे याला शिजायला बिलकुल पण जास्त वेळ लागत नाही. दीड मिनिटामध्येच भेंडी छान शिजून तयार होते. भाजून घातलेलं बेसन या स्टेजला भेंडीमध्ये ॲड करायचं. साधारण एक ते दीड मिनटं व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं की जेणेकरून पूर्ण असं मस्त कोटिंग भेंडीवरती तयार होईल. आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तुम्हाला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. अजून एक मिनटं आपण भेंडीला छानपैकी शिजवून घेऊयात.
आणि तुम्ही पाहू शकता अगदी मस्त भेंडी आपली तयार झालेली आहे. बेसन bhendi chi recipe अगदी युनिक स्टाईलने मी आज तुम्हाला दाखवली आहे. सकाळच्या घाईत जर बनवणार असणार तर भेंडीला रात्रीच कापून मसाले कोट करून ठेवा आणि बेसन पण रात्रीच भाजून ठेवा, म्हणजे सकाळच्या घाईमध्ये तुम्हाला भेंडी फटाफट बनवता येईल. तर आजची ही इझी आणि फास्ट रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत तुम्ही तुमची आणि तुमच्या परिवाराची घ्या खूप सारी काळजी. Bye bye.